नमस्कार, मी BVG ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आज आपण प्रगतशील शेतकरी श्री सुनील भाऊ शिंदे यांच्या टोमॅटो प्लॉटवर आलेलो आहे. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ.
हां, मी सुनील शिंदे, राहणार अ, गाडेगाव. तर अ, मी तिथं अर्धा एकर अ, टोमॅटोची लागवड केली होती. तर अ, सरांनी मला BVG कंपनीचे कार्बन प्लस आणि रूट केअर हे दोन्ही प्रोडक्ट दिले होते. तर BVG कार्बन कार्बन जमिनीमधलं कार्बन आणि कार्बन वाढून जमिनीतली माती भुसभुशीत होऊन आणि अ, भुसभुशीत झाली. BVG रूट केअरनी पांढऱ्या मुळाची खूप जास्त वाढ झाली आणि अ, जे मुळे आहेत तर ते एकदम स्ट्रॉंग आहे. तर निमिटोडसाठी एकदम उत्तम आणि चांगल्या क्वालिटीचे हे प्रोडक्ट आहे. तर तुम्ही इथं बघू शकता माझ्या शेतामध्ये किती पांढऱ्या मुळ्यांची किती वाढ झालेली आहे. तुम्ही तर हे बघा मित्रांनो, <clears throat> तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी टप्पा टाकले मल्चिंगवरती, तर त्याच्यावरती पण पांढऱ्या मुळ्याची खूप जास्त वाढ झालेली आहे. तर असा रिझल्ट मला याच्या अगोदर कोणत्याही प्रोडक्टचा आलेला नाही आहे. हा खूप चांगले प्रोडक्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे दोन प्रोडक्ट नक्कीच वापरायला पाहिजे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
तुमचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीन हजार एकोणपन्नास पंच्याऐंशी.
आपण यापुढे शेतकऱ्याला काय सांगता?
तर यापुढे मी हेच सांगणार की प्रत्येक शेतकऱ्याला BVG कंपनी कार्बन प्लस आणि रूट केअर हे दोन्ही कॉम्बिनेशन सोबत वापरावे आणि याचे चांगले रिझल्ट आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने वापरलेच पाहिजे.